श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो प्रत्येकाच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत आहे आणि तो म्हणजे आंघोळ. होय, रोज आपण करतो ती साधी दिसणारी गोष्ट, पण तिच्यामध्ये वास्तुशास्त्र, धर्मशास्त्र आणि आयुर्वेद या तिन्हींचं गूढ दडलेलं आहे. जर तुम्ही महिला आहात आणि रोज सकाळी 6 ते 11च्या दरम्यान आंघोळ करता तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, तुमच्यासाठी खूप गरजेचा आहे. कारण या वेळेत आंघोळ करण्यामागे काही अशा गुप्त गोष्टी आहेत ज्या माहीत नसल्यास संपूर्ण आयुष्यभर पश्चाताप करावा लागू शकतो. आंघोळ म्हणजे फक्त शरीर स्वच्छ करणे नव्हे, तर मन, शरीर आणि आत्मा शुद्ध करण्याची प्रक्रिया आहे. हिंदू धर्मात आंघोळीला स्नान संस्कार म्हटलं जातं. वास्तुशास्त्रानुसार पाण्याचा घटक म्हणजे अपतत्व. हे आपल्या शरीरातील उष्णता आणि नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. शरीरातील थकवा आणि आळस्य नाहीसे होतात, मन प्रसन्न होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मी देवीचा आशीर्वाद कायम प्राप्त राहतो. आंघोळ करण्याची वेळ फक्त शरीर स्वच्छतेसाठी नसते, तर ती आपल्या ऊर्जेच्या प्रवाहाशी आणि ग्रहांच्या प्रभावाशी थेट संबंधित ठेवण्यात येते. ही वेळ सर्वात शुभ मानली जाते. या वेळेला केलेली आंघोळ म्हणजेच आध्यात्मिक उन्नती होते. ती म्हणजे कोणती, तर ब्रह्ममुहूर्त सकाळी 4 ते 5:30ची आंघोळ. देवी देवतांची आंघोळ करण्याची वेळ ही या वेळेमध्ये असते. त्यामुळे या वेळेमध्ये जर आपण आंघोळ केली तर देवी देवतांची कृपा आपल्याला प्राप्त होते. आता पाहूया आंघोळ करताना कोणते वास्तुशास्त्रीय नियम पाळले पाहिजेत. बाथरूमची दिशा ही खूप महत्त्वाची आहे. वास्तुशास्त्रानुसार बाथरूम ईशान्य किंवा उत्तर पश्चिम दिशेत असणे शुभ आहे. दक्षिण आणि आग्नेय दिशेला असेल तर रोग आणि वाद निर्माण करते. पाण्याची दिशा. आंघोळ करताना पाणी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणं शुभ मानलं जातं. हे सूर्य ऊर्जेला आत्मसात करण्याचं प्रतीक आहे. पाण्यात थोडं गंगाजल आणि तुळशीचं पान मिसळून जर आपण आंघोळ केली तर हे पाणी शुद्ध करतं आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. महिलांसाठी एक पद्धत सौभाग्यवर्धक स्नान देखील मानली जाते. आंघोळ करताना एक विशिष्ट मंत्राचा आपल्याला जप करायचा असतो. या मंत्राची आंघोळ केली तर आपल्या जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य जे आहे तर ते दूर होतात. आंघोळ करत असताना तुम्हाला ओम गंगेच यमुने चैव गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन सिंधी कुरु हा जो मंत्र आहे तर या मंत्राचं आपल्याला पठण करायचं असतं. जर आपण या मंत्राचं पठण करून आंघोळ केली तर आपल्या जीवनातील सर्व दोष जे आहेत तर ते दूर होतात. आंघोळ करताना काही चुकांपासून सावध राहिलं पाहिजे. रात्री आंघोळ करणे वास्तुशास्त्रानुसार हे चंद्रतत्व वाढवते आणि मानसिक अस्थिरता निर्माण करते. आंघोळीनंतर लगेच केस सुकवले नाही तर शरीरातील ओलसरता आणि आजारांना निमंत्रण देते. स्वयंपाकाआधी आंघोळ न करणे, घरात अन्नात अपवित्रता येते, देवी अन्नपूर्णा नाराज होतात. पाण्यात साबणाचा अतिरेक. वास्तुशास्त्र सांगते की पाण्याचं नैसर्गिक तत्व नष्ट होतं आणि नकारात्मक कंपनी जे आहे तर ते वाढले जातात.
आंघोळ करताना महिलांसाठी काही खास टिप्स ज्या आहेत तर त्या नेहमी लक्षात ठेवायला पाहिजेत. आंघोळ करताना सोन्याचे दागिने काढावे, डोक्यावर पाणी 3 वेळा घ्यावे, हे त्रिदेवांची पूजा केल्याचे मानले जाते. पाणी थोडं पूर्वेकडे तोंड करून घ्यावं. आंघोळीनंतर ओले कपडे ताबडतोब बदलावेत. पाय पुसताना डाव्या पायाने सुरुवात करावी, हे शुभ मानलं जातं. आंघोळ आणि सौभाग्याचा एक थेट संबंध आहे. वास्तुशास्त्र सांगतं की महिला जर रोज वेळेवर आंघोळ करून पूजा केली तर तिच्या अंगणात सौभाग्य लक्ष्मी वास करते. परंतु जर ती उशिरा म्हणजे 10 ते 11च्या दरम्यान आंघोळ करत असेल तर घरात लक्ष्मीऐवजी दारिद्र्य येऊ लागतं. आपल्याला शास्त्र सांगतं की यास्मान कुरुते काले सदा लक्ष्मी समन्वितम. जो योग्य वेळी स्नान करतो तो सदैव लक्ष्मीच्या कृपेला पात्र राहतो. म्हणूनच या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की नेमकं महिलांनी कोणत्या वेळेमध्ये आंघोळ केली पाहिजे. आता तुम्ही जर 6 ते 11च्या मध्ये आंघोळ करत असाल तर तुम्ही नक्कीच ही जी चूक आहे तर ती टाळायला पाहिजे. आता तुमची आंघोळ करण्याची वेळ जी आहे तर ती कोणती असली पाहिजे ते आपण बघणार आहोत. आपल्या हिंदू धर्मांमध्ये आंघोळीचे वर्गीकरण ह्या 3 भागांमध्ये केलेलं आहे. त्या म्हणजे पहिलं आहे ते म्हणजे ब्रह्ममुहूर्त, त्यानंतर सूर्योदयकालीन स्नान आणि त्यानंतर मध्यकालीन स्नान. आता सर्वात प्रथम आपण बघूया ब्रह्ममुहूर्तकालीन स्नान. हे जे स्नान आहे तर ते सकाळी 3:30 ते 5:30 या दरम्यान केलं जातं. हा काळ सर्वात पवित्र मानला जातो. हा काळ देवतांचा कालखंड म्हणतात. या वेळेला केलेली आंघोळ शरीर, मन आणि आत्म्याला पवित्रता देते. साधना, ध्यान, जप, पूजा करण्यासाठी सर्वोत्तम वेळ आहे. आयुष्य दीर्घ आणि तेजस्वी बनतं. महिलांसाठी वेळ सौंदर्यवर्धक आणि सौभाग्यदायक देखील मानली जाते. त्यामुळे ज्या महिलांना शक्य असेल त्यांनी सकाळी 3:30 वाजल्यापासून ते 5:30 या कालावधीमध्ये आंघोळ केली तर अतिशय उत्तम. पण जर तुम्हाला शक्य होत नसेल तर मग तुम्ही सूर्योदयकालीन स्नान म्हणजेच सकाळी 5:30 ते 8 हा जो काळ आहे या कालावधीमध्ये सुद्धा तुम्ही स्नान जे आहे तर ते करू शकता. सूर्योदयकालीन स्नान जे आहे तर ते हा वेळ गृहस्थ जीवनासाठी आणि दैनंदिन कार्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या वेळेला आंघोळ केल्याने शरीरात ऊर्जा वाढते, मन प्रसन्न राहतं, देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते, दिवसात सकारात्मकता आणि आत्मविश्वास टिकतो. म्हणूनच धर्मशास्त्र सांगतं, सूर्योदय कृतम स्नानम लक्ष्मी सन्निधिदायकम. सूर्योदयानंतर केलेली आंघोळ लक्ष्मीच्या सानिध्याशी देणारी असते. त्यामुळे जर शक्य असेल तर सर्व महिलांनी 5:30 ते 8 या कालावधीमध्ये आंघोळ जी आहे तर ती आपली करून घ्यायची असते. त्यानंतर तिसरं जे वर्गीकरण आहे तर ते असतं मध्यकालीन किंवा उशिरा केलेलं स्नान. सकाळी 8 नंतर ते 11 पर्यंत हा काळ अशुभ आणि आरोग्यदृष्ट्या घातक मानला जातो. हा काळ जो आहे तर तो असुरांची म्हणजेच राक्षसांच्या आंघोळीचा काळ मानला जातो.
आणि सूर्य त्यावेळी सर्वाधिक तेजस्वी असतो. शरीरातील जलतत्व असंतुलित होतं, मनावर चिडचिड, ताण आणि थकवा वाढतो. धार्मिकदृष्ट्या वेळ अपवित्र काळ समजली जाते. यावेळेला आंघोळ केल्याने लक्ष्मी नाराज होते आणि नकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे शक्य असेल तर आपल्याला सकाळी 8च्या अगोदर आपली जी रोजची आंघोळ आहे तर ती करून घ्यायची आहे. 8 नंतर जर तुम्ही आंघोळ केली तर त्याचा कोणताही फायदा आपल्याला होत नाही, उलट त्याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. तर ही जी गोष्ट आहे तर त्या सर्व महिलांनी जी पाळायलाच पाहिजे. त्यानंतर जी महिला आंघोळ न करता स्वयंपाक करते तर त्या घरामध्ये, अशा घरात कधीच देवी लक्ष्मी जी आहे तर ती राहत नाही, टिकत नाही. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, प्रत्येक महिलेने सकाळी लवकर ज्यावेळेस आपण उठतो त्यावेळेस सर्वात प्रथम आपली आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आपला स्वयंपाक बनवायचा आहे. तो स्वयंपाक तुम्ही कितीही बनवा, तुमच्या मुलांसाठी टिफिन असेल, पतीचा टिफिन असेल, पण तो नेहमी आंघोळ करूनच बनवायचा असतो. कारण का? कारण ज्या वेळेस एखादी घरातील लक्ष्मी आपल्या घरातल्या व्यक्तींसाठी स्वयंपाक बनवते त्यावेळेस त्यामध्ये पवित्रता भरलेली असते आणि आपण हा नैवेद्य आपल्या देवतांना सुद्धा अर्पण करत असतो. आणि आंघोळ न करता आपण जर स्वयंपाक बनवला आणि तो नैवेद्य आपण देवतांना अर्पण केला तर तुम्ही विचार करा किती मोठं महापाप जे आहे तर ते आपल्याला लागतं. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, ज्या वेळेस तुम्ही आंघोळ करता त्यानंतर लगेच आपल्याला आपला स्वयंपाक जो आहे तर तो बनवून घ्यायचा असतो. आंघोळ न करता कोणीही आपल्याला आपल्या किचनमध्ये पायसुद्धा ठेवायचा नाही, कारण किचनमध्ये आपल्या अन्नपूर्णा देवी जी आहे तर ती साक्षात निवास करत असते. अन्नपूर्णा देवीचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त व्हावा त्यासाठी आपल्याला या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या पाळायच्या असतात. 8 नंतर ते 11, 12, 8 नंतर तुम्ही सकाळी कधीही आंघोळ केली तर याचे वाईट दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. घरामध्ये दुःख, दारिद्र्य, संकटे, अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे नेहमी आपली आंघोळ जी आहे तर ती सकाळी 8 वाजण्याच्या अगोदरच आपल्याला करून घ्यायची आहे, तरच आपल्याला केलेल्या आपल्या सेवेचं, उपायांचं जे फळ असतं तर ते मिळतं. देवी लक्ष्मी सदैव आपल्यावरती प्रसन्न राहते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.